भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव दोन हजार चोवीस यांच्या संयुक्त विद्यमानाने भीम जयंती महोत्सव साजरा. न्यू पनवेल येथे जयंतीची रॅली, महिला मंडळाच्या विविध स्पर्धा, बक्षिसे, वेशभूषा स्पर्धा, ज्येष्ठ नागरिक मातापितांचा सन्मान समारंभ तसेच येणाऱ्या पाहुण्यांचे जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुष्पगुच्छ व शॉल व फेटा बांधून स्वागत करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आनंद शिंदे व पार्टीतर्फे भीमगीते संगीत कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात यावेळी भीम अनुयायी व स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली.
सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन व
पनवेल महानगरपालिकेच्या वतीने अनेक सोयीसुविधा उपलब्ध केल्या होत्या.
आमचे मित्र, फार जीव जिवलग मित्र अकबरजी सय्यद साहेब यांचं देखील स्वागत. सत्काराचे पैसे की महाराष्ट्रामध्ये युपीएससी एमपीएससी मध्ये चार लाख विद्यार्थ्यांमध्ये प्रथम क्रमांकाला आहे, त्यांचा सन्मान या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आनंद शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी होत आहे, तो त्यांनी स्वीकारावा अशी विनंती आहे. जोरदार टाळ्या वाजवा. चार लाख विद्यार्थ्यांमध्ये प्रथम क्रमांक नवीन पनवेलच्या रहिवासी.
कोकण डायरीचे संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार आमचे बंधू यांच्या वतीनं सप्रेम भेट दोन हजार रुपये आले पारड्यावर. धन्यवाद. माझ्या जातीत जातीत पूर्ण जीव जातीत. पोलीस पाटील.